नमस्कार, न्यूज पोलीस रिपोर्टरमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. गेल्या 2 दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे पालघर जिल्ह्यात जनजीवन विस्कळीत झाले आहे. विशेषतः वावर आणि वांगणी परिसरातील लेंडी नदीवरील पूल प्रचंड पाण्याच्या लाटांना तोंड देऊ न शकल्याने पूर्णपणे वाहून गेला आहे. त्यामुळे परिसरातील नागरिकांचा मुख्य संपर्क तुटला असून वाहतूक व्यवस्था पूर्णपणे ठप्प झाली आहे. या आपत्तीत शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. नदीला आलेल्या पुरामुळे शेत जमिनी पाण्याखाली गेल्या असून उभी पिके नष्ट झाली आहेत. परिणामी शेतकरी हवालदिल झाले असून त्यांनी नुकसान भरपाईसाठी जोरदार मागणी सुरू केली आहे. पुरामुळे परिसरातील रस्ते, घरे आणि सार्वजनिक सुविधा केंद्र पाण्यात गेली आहेत. शाळा आणि महाविद्यालयांमध्ये उपस्थिती घटली असून विद्यार्थ्यांसह सर्वसामान्य नागरिकांना अडचणींचा सामना करावा लागत आहे. परिस्थिती गंभीर असूनही प्रशासनाकडून अद्याप ठोस उपाययोजना झालेली नाही. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये नाराजीचा सूर आहे. स्थानिक लोकप्रतिनिधींनी तात्काळ घटनास्थळी भेट देऊन परिस्थितीचा आढावा घ्यावा आणि शेतकऱ्यांना त्वरित मदत मिळवून द्यावी अशी मागणी नागरिक व शेतकरी वर्गातून करण्यात येत आहे. पालघर जिल्ह्यातील अतिवृष्टीमुळे संपूर्ण जनजीवन विस्कळीत झाले असून प्रशासन व शासनाने तातडीने मदत कार्य सुरू करावे अशी जोरदार मागणी आता होत आहे. News police reporter Ishwar Mukne, Jawhar. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.